वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांच्या गोचर करण्याचा एक निश्चित काळ असतो. या ठराविक वेळेतच ग्रह एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करत असतात. या 9 ग्रहांमध्ये चंद्र एक असा ग्रह आहे जो भ्रमण करण्यासाठी सर्वात कमी वेळ घेतो. चंद्र 1 ते 1.5 दिवसात आपली राशी बदलत असतो. त्यामुळे दररोज चंद्राच्या भ्रमणातून विविध योगांची निर्मिती होत असते. चंद्र 14 जुलैला चंद्र कन्या राशीतून निघून तूळ राशीत प्रवेश करणार आहे. चंद्राच्या या गोचरमधून विविध योगांची निर्मिती होत आहे. चंद्रभ्रमणातून शिवयोग, सिद्धयोग आणि रवियोग घटित होत आहेत. त्याशिवाय 16 जुलै रोजी कर्क राशीत 3 मोठ्या ग्रहांचा संयोग होणार आहे. सूर्य, बुध आणि शुक्र एकत्र येणार आहेत. या ग्रहांच्या एकत्र येण्याने त्रिग्रही योग निर्माण होत आहे, जो सर्व राशींवर प्रभाव टाकेल. पण अशा 3 राशी आहेत ज्यांना सर्वाधिक फायदा होणार आहे. जर कोणकोणत्या आहेत त्या शुभ राशी, चला तर जाणून घेऊयात. पहिली रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी सूर्य, बुध आणि शुक्र यांचा संयोग खूपच फायदेशीर ठरणारा आहे. यांचे उत्पन्न वाढेल, मेहनतीने केलेल्या कामात यश मिळेल, वैवाहिक जीवनही आनंदी राहील, करिअरमध्येही फायदे होतील. पुढील रास आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठीही हा योग शुभ असणार आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींच्या जीवनात सकारात्मक गोष्टी घडतील, जनता उत्साही राहील, धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यात रुची वाढेल, मुले आणि कुटुंबासोबत दर्जेदार वेळ घालवण्याची संधी मिळेल. आरोग्याशी संबंधित काही समस्या असतील तर त्याही दूर होतील. पुढील रास आहे सिंह रास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठीही 3 ग्रहांचा संयोग लाभदायक ठरेल. जीवनात स्थिरता येईल, आर्थिक बाजू मजबूत राहील, संपत्तीत वाढ होण्याची दाट शक्यता आहे. आध्यात्मिक आणि धार्मिक कार्याकडे कल वाढेल. प्रेम संबंधांसाठी हा काळ अगदी अनुकूल राहील. आपल्याला कुटुंबाकडून सहकार्य मिळेल. खर्चावर नियंत्रण ठेवण्याची गरज आहे. तर मित्रांनो, या त्या 3 राशी आहेत ज्यांच्यासाठी येणारा आगामी काळ हा अगदी शुभ आणि लाभदायक ठरणार आहे. व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.